लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण आता एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. नैना विचार करत असते की एकेकाळी अद्वैत माझ्या प्रेमात पडलेला होता. मी याच्याकडे काहीही मागितले तरी तो मला देऊन टाकत होता. तेव्हा नैना अद्वैतकडे नेकलेस मागण्यासाठी डायरेक्ट आतमध्ये येत असते. नैना अद्वैतला म्हणत असते की मला सोन्याचा आणि डायमंडचा नेकलेस तो मला लवकर दे. त्यावरती अद्वैत तिला रागाने म्हणतो की तू माझ्याकडे नेकलेस मागायला का आली? तू माझी कोण? मी काही तुझा नवरा आहे का? तुझ्या नवऱ्याकडे जा आणि त्याला तू नेकलेस माग. त्यावर नैना म्हणते की मी त्याच्याकडे का नेकलेस मागेन? मी आबांना मागते. तू देणार असशील तर दे, नसेल तर मी आबांकडे मागते. असं म्हणून नैना अद्वैतला सांगते की मी आबांकडे नेकलेस मागते. अद्वैत नैनाला म्हणतो की तू धमकी कुणाला देतेस? तू धमकी मला देते? तुला जे काही करायचं आहे ते तू कर. मी तुला नेकलेस द्यायला तुझ्या बंधनात अडकलेला नाही आहे आणि मी तुला नेकलेस देऊही शकत नाही. असं म्हणत अद्वैत आता इकडे नैनाला चांगलाच फटकावतो आणि नैना अद्वैतला म्हणते की काही काळ तूही माझ्यावर प्रेम केलेलं होतंस, हे तुझ्या लक्षात नाही आहे का? त्यावर अद्वैत म्हणतो की ते तर माझी चूक झाली आणि त्याच गोष्टीचा मला आता पश्चाताप होत आहे आणि मी कधीच मला स्वतःला माफ करू शकत नाही. मला ना माणसं ओळखायला खूप उशीर झाला आणि खरं म्हणजे तुझ्या बहिणीला म्हणजेच कलालाही ओळखायला खूप चुकलो. मला असं वाटत होतं की तुझी बहीण तुझ्यापेक्षा विचित्र आहे की काय, परंतु ती खूप चांगली मुलगी आहे. ती खूप स्वाभिमानी व इमानदारी आहे. तिला तुझ्यासारखं कोणापुढे हात पसरवायला आवडत नाही. तुमच्या दोघींमध्ये खूप फरक आहे. असं म्हणत अद्वैत कलाची बाजू घेऊन नैनावर खूपच रागवतो. त्यावर नैनाच्या मनात विचार येतो की कलाने अशी काय जादू केली असेल बरं? हा चक्क माझ्यासमोर तिची बाजू घेऊन बोलत आहे. तिची आणि माझी बरोबरी होऊच शकत नाही. त्यावर अद्वैत म्हणतो की हो, खरंच बरोबर आहे. तुझी आणि कलाची बरोबरी आयुष्यात कधीच होणार नाही. तुला तिच्या नकाचीही बरोबरी नाही. ती या चांदेकरांच्या घरात राहून कुणालाही एक रुपया न मागता, कोणालाही त्रास न देता ती तिचं कर्तव्य पूर्ण पार पाडत आहे. ती खूप मोठ्या स्वाभिमानाने जगत आहे.
आणि भिकारड्यासारखं हार काय मागत आहेस तू, असं अद्वैत नैनाला म्हणत असतो. त्यावर नैना म्हणते की आता इथे माझी काही डाळ शिजत नाही. आणि त्याच वेळेला कला सानिकाकडे तिच्या डिझाईन देत असते आणि म्हणत असते की ह्या डिझाईन तुझ्याच आहेत असं सगळ्यांना सांग. तू बाकीच्या लोकांकडून अशा डिझाईन्स विकत घेते ना, त्यावेळेस ही ही डिझाईन तू चांदेकरांना सगळ्यांना सांग की मी ह्या डिझाईन विकत घेतल्या आहेत आणि जी काही रक्कम ठरते ती रक्कम तू मला दे. सानिका म्हणते हो मॅडम. तेवढ्यात तिथे अचानक अद्वैत आलेला असतो आणि कलाला म्हणत असतो की तू इकडे का आलीस आणि काय करायली आहे, असं म्हणत कलाला तो जाब विचारत असतो. त्यावर कला म्हणते की मला आबांनी पाठवलं होतं आणि आबा जा म्हणाले म्हणून मी आले होते. मग आबांनी जे तुला काम सांगितलं होतं ते तू कर, या डिझाईन तू कशाला हातात घेतल्या आहेस, असं अद्वैत कलाला म्हणत असतो. त्यावर सानिका म्हणत असते की आबांनी मला सांगितलं होतं की प्रत्येक डिझाईन तुम्ही कलाकडून चेक करून घेत जावा. त्यावर अद्वैत म्हणतो की बरं, तिला काही कळणार आहे या डिझाईनमधलं, इथे जगदंबा स्टोअरमधल्या अजिबात डिझाईन चालत नाहीयेत, असं म्हणत अद्वैत कलासमोर जरी तिला रागाने बोलत असला तरी नैनासमोर तो कलाची बाजू घेऊन बोलत असतो. सतत तो कलासमोर आली की तिच्यासोबत भांडणच करायला लागलेला असतो. त्यावर सानिका म्हणत असते की कलानी सिलेक्ट केलेल्या डिझाईन तुम्ही हातात घेऊन तरी बघा, असं म्हणाल्यावर अद्वैत तो डिझाईन हातात घेऊन बघत असतो आणि एकदम गडबडीत पडत असतो आणि म्हणत असतो की ह्या डिझाईन कलाने चॉईस केलेल्या आहेत का? हो, खूपच छान आहेत. कलाची चॉईस तर एकदमच भारी आहे, परंतु सिलेक्ट करून काय उपयोग आहे, ज्यांनी काढले आहे ना त्यांची कमालच आहे. ज्यांनी तयार केलेली आहे त्यांना तुम्ही पटकन बोलवून घ्या, असं अद्वैत सानिकाला म्हणत असतो आणि त्यांना माझी भेट घ्यायला सांगा. ही डिझाईन काही साधीसुधी बनवलेली नाही आहे. या डिझाईनची किंमत कमीत कमी लाखो रुपये एवढी आहे. अद्वैत असं म्हटल्यावर कला इतकी खुश होते की आता आपलं काम ठीक होत आहे, आपल्याला बऱ्यापैकी पैसे मिळतील, सगळ्यामध्ये आता मला घराचे हप्ते भरता येतील आणि लवकरात लवकर घर सोडता येईल. त्यावर कला सानिकाला म्हणते की सानिका, अद्वैत म्हणतात तर त्या मुलीला तू बोलवून घे आणि जे काही अद्वैत सर म्हणतील ते पैसे तिला देऊन टाक. त्यावर अद्वैत म्हणतो की तू का माझं वाक्य रिपीट बोलत आहे? अद्वैत असा म्हटल्यावर कला केबिनमध्ये बसून डिझाईन काढायला लागलेली असते, जेणेकरून या डिझाईनचे लाखो रुपये जे मिळतील ते घेऊन घर सोडवता येईल. त्यावर कला सानिकाला म्हणते की ज्या काही मुली डिझाईन काढणार आहेत त्यांना बोलावून घे आणि त्या मुलींना काही थोडेफार कमिशन दे आणि उरलेले पैसे तू मला दे. तोपर्यंत इकडे नैना आबांकडे हार मागण्यासाठी गेलेली असते आणि आबांना म्हणते की आबा, मला एक डायमंड नेकलेस मला द्या. त्यावर आबा म्हणत असतात की तुला आणि नेकलेस कशाला? त्यावर नैना म्हणत असते की आबा, मला नेकलेस पाहिजे आणि मी चांदेकरांची सून आहे. त्यावर आबा म्हणतात की तुला जे हवं आहे ते मी लग्नात दिलेलं आहे, आता जे पाहिजे आहे ते तू तुझ्या नवऱ्याकडे माग. तुझा नवरा तुझ्यासाठी काहीतरी घेऊन देईल तुला. किती दिवस झालं कला घरात आलेली आहे आणि कलाने अद्वैतकडे काहीही कधी मागितलेलं नाही आणि ती स्वतः काही पाहिजे असेल ते घेऊ शकते आणि अद्वैतने दिले पैसे तरीही ती घेऊ शकत नाही. जरा काहीतरी शिक तू तुझ्या बहिणीकडून, असं म्हणून आबा नैनावरती खूप रागवतात आणि नैनाला जबरदस्त फटकारत असतात. त्यावर नैना विचार करत असते की मी या घरात चांदेकराची सून म्हणून आलेली आहे, परंतु हा राहुल निकामी आहे आणि मला याच्याकडून काहीही मिळत नाही. मी या घरात राहून तरी काय, त्यापेक्षा मी अद्वैतबरोबरच लग्न केलेलं परवडलं असतं, असा विचार नैनाच्या मनात सतत येत असतो. त्याच वेळेला कला इकडे केबिनमध्ये आलेली असते आणि केबिनमध्ये ती डिझाईन काढण्यासाठी बसलेली असते. कला जास्तीत जास्त डिझाईन काढण्यात मग्न झालेली असते. ती अशी म्हणते की आपण जेवढ्या जास्तीत जास्त डिझाईन काढू तेवढे पैसे जास्त येतील आणि आपले घर लवकरात लवकर सुटेल. त्यावेळी अद्वैत बाहेर गेलेला असतो आणि कला पटपट डिझाईन काढून बाजूला होत असते. केबिनमध्ये डिझाईन काढत बसलेले असते. तेवढ्यात अचानक अद्वैत त्याचं काम करून आलेला असतो. अद्वैतच्या मनात विचार येतो की ही माझ्या केबिनमध्ये काय करत आहे. अद्वैतला खूप राग आलेला असतो आणि तो कलाकडे रागाने बघत असतो. अचानक अद्वैतचे लक्ष कलाने काढलेल्या डिझाईनकडे जातं आणि आतापर्यंत जो आलेला राग असतो, रुसवा निघून गेलेला असतो आणि तो कलाने काढलेल्या डिझाईनकडे पाहतच उभा राहिलेला असतो. कलाचं अद्वैतकडे लक्षच नसतं. अद्वैत कलाकडे येतो आणि कलाला म्हणतो की हे काय करायलीस?
तो
असं म्हणत तो कलाला फटकारतो. एकाएकीत कला घाबरते आणि पटकन उभा राहते आणि म्हणते की जे आपल्याला लपवायचं होतं तेच उघडकीला आलं की काय. त्यावर अद्वैत म्हणत असतो की हे काय आहे, ही कसली डिझाईन आहे, ह्या कुणाच्या डिझाईन घेतल्या आहेस तू? त्यावर कलाकडे आता खरं बोलण्याशिवाय पर्याय नसतो. खरं बोलण्याशिवाय पर्याय नसल्यामुळे कला पटकन उभी राहते आणि अद्वैत म्हणतो की मला सर्व काही खरं कळलंच पाहिजे. आणि कला ती डिझाईन घेते आणि अद्वैतच्या हातात देते आणि अद्वैत म्हणतो की हे काय आहे, ह्या सर्व डिझाईन तू बनवल्या आहेत कला? असं अद्वैत म्हणत असतो. त्यावर कला म्हणत असते की तू इतरही डिझाईन विकत घेत असतो, त्याचबरोबर ही माझीही डिझाईन तू घे आणि मला जे असतील ते पैसे दे, मला माझ्या आईवडिलांचं घर सोडवायचं आहे आणि त्यासाठी मी हे सानिकाला म्हटले होते की ह्या डिझाईन तू विक आणि जे पैसे मिळतील ते तू मला दे. असं म्हटल्यावरती अद्वैतला खूप वाईट वाटलेलं असतं. अद्वैत म्हणतो एवढंच ना, मग हे तुम्हाला अगोदरच सांगायचं होतं. ह्या डिझाईन साध्यासुध्या नाहीत कला, ह्या लाखोंच्या डिझाईन आहेत. कला म्हणते की हा खडूस इतक्या पटकन कसं काय बदलला? अद्वैतला त्या डिझाईन खूपच आवडलेल्या असतात आणि कला हे काम करते असं कळताच तो काही लाखांचा चेक काढून देतो. अद्वैत म्हणतो की हे घे, असंही आम्ही दुसऱ्याकडून डिझाईन काढून घेतोच, मग आता तूच ह्या डिझाईन काढून देत जा. त्यावर अद्वैत म्हणतो की तू आता हे दुसऱ्यासाठी काम करू शकत नाही, अगदी जगदंबा स्टोअरसाठी सुद्धा. त्यावर कला म्हणते की हो ठीक आहे, जोपर्यंत मला पैशाची गरज आहे तोपर्यंत मी हे काम करीन. त्यावर अद्वैत म्हणतो की तसं पण तुला आता एक डील करावं लागेल. 6 महिने, 1 वर्ष, 2 वर्ष तू दुसरी कुठलीही डील करणार नाही. त्यावर कलाकडे मार्गच नसतो, कारण कलाला पैसे हवे असतात. त्यावर कला अद्वैतबरोबर फायनली डील करते आणि कला लाखो रुपये मिळवून आईवडिलांचं कर्ज फेडणार असते. त्यावर इकडे नैना म्हणत असते की अद्वैत आणि आबा आपल्याला काही नेकलेस मिळू देत नाहीत. नैनाचा स्वतःचा माज उतरवत तोच नेकलेस आता कलाकडे येणार असतो. कलाकडे नेकलेस कसा येणार हे आपण पुढील भागात पाहणार आहोत.